आहार कसा असावा? आहार जो आहे आपला तो अन्नवृत्तीकरांना, म्हणजे आपल्या शरीरातल्या सगळ्या ज्या वृत्ती आहेत किंवा आपण जे काय वागतो, आपण जे काय बोलतो, ह्या सगळ्या गोष्टी अन्नावरती डिपेंड असतात. त्यामुळे आपला आहार जेवढा संतुलित असेल तेवढा आपल्या शरीरातल्या वृत्ती ह्या चांगल्या राहतात. संतुलित आहार म्हणजे नेमका कसा? जो आहार ताजा आहे, पचायला हलका आहे आणि जो खाल्ल्यानंतर आपल्याला शांत झोप लागते आणि आपल्या डे टू डे ऍक्टिव्हिटीज खूप चांगल्या प्रकारे होतात, असा आहार जो आहे तो संतुलित आहार. नो डाऊट प्रत्येकाचा आहार जो आहे तो वेगवेगळा असणार आहे. प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी व्यक्ती राहते तर त्याच्यानुसार तो आहार ठरणार आहे. पण आपण जेवढं अन्न चांगलं खाऊ, म्हणजे दूध, तूप, फळं किंवा उकडलेले पदार्थ किंवा डाळ भात अशा साध्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या जेवढा चांगल्या पद्धतीने खाऊ तर त्याचा उपयोग आपल्याला जास्त चांगला होईल. फास्ट फूड किंवा जंक फूड ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या अगदी कमी प्रमाणात, म्हणजे महिन्यातून किंवा दोन महिन्यातून एकदा खाल्ल्याने लगेचच तुम्हाला आजार होणार नाहीत, पण तुम्ही जेवढा त्या टाळाल तेवढा जास्त चांगल्या. कारण काय, आपलं आहार हाच आपल्या शरीराचं इंधन आहे, तर त्यामुळे तो जेवढा चांगला तेवढा आपलं शरीर जे आहे ते जास्त चांगलं रन होणार आहे. सगळ्यात महत्वाचं, आपण खाऊ ज्याप्रमाणे त्याप्रमाणे वागू असं जर असेल तर आपला आहार आपण आजपासूनच बदलायला पाहिजे आणि त्या पद्धतीने तुम्ही आजपासूनच सुरुवात करा.